नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा मनाशी खूप स्वागत करतोय. आज आहे 29 मे 2025. आता हा जो मे महिना गेलेला आहे हा तर निसर्गानं पूर्णपणे स्किप केल्यासारखाच आहे. पावसाळा सुरू झालेला आहे असं या एका महिन्यामध्ये आपल्याला जाणवलेलं आहे. आणि अशा कंडिशनमध्ये शेतकरी वर्ग जे काही शिमला आहे, पिकॅडोर आहे किंवा बलराम आहे यांचे प्लॉट अक्षरशः उपटून फेकत आहे, कारण या व्हरायट्यांना हे वातावरण सुटेबल नाहीच आहे. अशामध्ये ज्या शेतकऱ्यांनी मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेतली त्यांचा काय फायदा झाला आणि त्यांनी प्रॅक्टिकल अनुभव कशा पद्धतीने घेतला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. व्हिडिओ खूप मस्त असणार, रिझल्ट खूप दणकट असणार आहे आणि अनुभव खूप चांगले आहेत शेतकऱ्यांचे, ते आपल्याला बघायचे. तर चला बघूया शेतकऱ्यांचे अनुभव काय म्हणतात. नमस्कार दादा, या पुढे.
नमस्कार.
या इकडे पुढे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा पूर्ण,
पंजाबराव भगवान बावस्कर.
गाव आणि ॲड्रेस सांगा.
आम्ही इसोडा आहे गाव आमचं, तालुका भोकरदन, जिल्हा जालना आहे.
बरं, आपली जी भेट झाली होती ही मिरची लागवड करण्याच्या अगोदरपासून झालेली होती, बरोबर आहे ना?
ही मिरची लागवड करण्याच्या अगोदरच सर.
म्हणजे त्यावेळेस तर कडक उन्हाळा होता, त्यावेळेस आपली भेट झाली होती.
हां हां
मी लोकांना मशागत कशा पद्धतीने करायची आहे, त्याच्यानंतर मल्चिंग पेपर टाकायचं की नाही टाकायचं, भेसळ डोस टाकायचा की नाही टाकायचं, ह्या सगळ्या काही गोष्टींचं मार्गदर्शन तुम्ही घेतलं होतं आणि रोप प्रक्रियेपासून आपली ही मिरची लागवड केलेली होती.
हां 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 हां.
आज आपल्या प्लॉटला लागवड करून किती दिवस झाले?
45 दिवस झाले सर.
किती तारखेची लागवड आहे?
20 तारखेची.
20 एप्रिल.
हां, 20 एप्रिल.
बघा शेतकरी बांधवांनो, आज 20 एप्रिलची यांची लागवड आहे. 20 एप्रिलपासून ते 10 दिवस आणि आजचे हे 30 दिवस, जवळपास 40-45 दिवसांनी यांचा प्लॉट या ठिकाणी कंप्लीट होत आहे.
45.
या ठिकाणी आपण बघू शकतो यांनी, सर आपलं क्षेत्र किती आहे?
1 एकर.
1 एकराचं क्षेत्र आहे. व्हरायट्या कोणत्या कोणत्या लागवड केलेल्या आहे?
पिकाटोर आहे, बळीराम आहे, शिमला आहे, ज्वेलरी.
4 व्हरायट्या आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत.
हं.
आता ज्या कंडिशनमध्ये लोकांचे प्लॉट खराब होऊ राहिले, बघा औषधांचे रिझल्ट आपण बघितले की चांगल्या चांगल्या रासायनिक औषधांचे सुद्धा लोकांना रिझल्ट भेटत नाहीये. रिझल्ट नाही भेटत तर सरळ दुकानदार हातावर करता की वातावरण त्या पद्धतीचं आहे आणि चांगल्या चांगल्या औषधं सुद्धा आपण रिझल्ट भेटलेले नाही, आपण बघितलेले आहेत.
हां, नाही चालूच आहे ना, तसंच आहे. हां
पण तुम्ही मशागत करत असताना पासून आपली ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि त्यानंतर डुबवण्यापासून ट्रीटमेंट घेतलेली होती आणि यावर्षी आपण पहिल्यांदाच भेटलोय, याच्या अगोदर आपला कधी लवलेश नाहीये.
हां हो. नाही,
तर मला एक सांगा, यावर्षी तुमची ट्रीटमेंट करण्याचा काय फायदा तुम्हाला वाटतोय?
मला फायदा हाच झाला की माझा खर्च कमी झाला.
सर्वात पहिलं तर खर्च कमी झाला.
हां, आणि प्लॉटही सध्याच्या कंडिशनमध्ये चांगला आहे.
सर, मिशन समृद्धी अंतर्गत जे काही तुम्ही ट्रीटमेंट घेतली तर खर्च जो कमी झाला म्हणतोय आपण, आता सध्याच्या कंडिशनमध्ये 40-45 दिवस प्लॉटमध्ये किती फवारण्या आणि किती आळवण्या झाल्या?
हं. 3 फवारण्या आणि 2 आळवण्या केल्या मी.
आता ज्या काही 3 फवारण्या आणि 2 आळवण्या तुम्ही केल्या तर त्याचा खर्च किती आहे?
तरी साधारणपणे 6,000-6,500 रुपये.
6,000-6,500 रुपये खर्च आहे, बरोबर आहे.
हां
मग सर आतापर्यंत जर आपण इतर लोकांचं बघितलं, म्हणजे आपण जे काही अनुभव बघू राहिलो तर कमीत कमी 20,000 रुपये एका एकरासाठी खर्च झालेला आहे, त्यातही आपण कमी आहोत.
हां, 10.
बरं, याला भेसळ डोस टाकला होता की नाही टाकला होता?
हां, नाही, नंतर टाकला सर.
किती दिवसानंतर?
20-22 दिवसानंतर.
मल्चिंग पेपर केव्हा टाकला?
मल्चिंग पेपर पहिला हातरला होता मी सुरुवातीलाच.
म्हणजे सुरुवातीलाच टाकला होता आणि त्याच्यानंतर मिरची लागवड ही केली होती, पण भेसळ डोस अजिबात टाकलेला नव्हता.
हां, नाही नाही नाही,
सर, दरवर्षी भेसळ डोस टाकून मिरची आणि यावर्षी न भेसळ डोस टाकता मिरची, डेव्हलपमेंट कशी वाटते?
यावर्षी चांगली.
सर, विनाकारणचा आपण जे काही खर्च वाढवत होतो बेसल डोसचा, यावर्षी वाटतंय की बरं झालं की नाही टाकला म्हणून?
हा, चांगलं वाटलं जरा.
बरं, अजून एक तुम्ही अनुभव घेतलेला आहे की जेव्हा मी तुम्हाला औषधी सांगितल्या, ज्या काही खतं औषधी दिल्या होत्या, त्यावेळेस तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या प्लॉटला देऊन अनुभव तरी बघा ॲटलीस्ट.
हा.
तर तुम्ही एक प्रयोग केलेला होता, तो कसा होता तो एक सांगा आम्हाला.
मी स्वतःहून एक बेड बंद केला होता ड्रिचिंग करताना.
अच्छा, मग त्या बेडचा पहिले एकाच ड्रिचिंगला की सगळ्याच ड्रिचिंगला?
नाही, एका ड्रिचिंगला.
अच्छा.
एका ड्रिचिंगला बंद केला आणि बाकी पूर्ण प्लॉटला सोडलं होतं. पण मग ती एका दुसऱ्या 3 दिवसाच्या नंतरच मला त्याचा अनुभव आला.
हा हा.
मी परत दुसऱ्या ड्रिचिंग करताना ते चालू करून घेतलं. आता माझ्या प्लॉटमध्ये सध्या ते दिसतंय तुम्हाला.
तरी फरक जाणवत असतो.
हा.
बरोबर आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हे एक तास आहे. हे तासावर त्यांनी जे काही मी खता औषधी त्यांना सुचवले हे दिलेलंच नाही आहे. आणि इथून हा प्लॉट जो आहे हा सर्व याला दिलेला आहे. बघा या ठिकाणी तुम्ही या झाडाची ग्रोथ बघू शकता. या ठिकाणी याला ब्रांचिंग कशा पद्धतीने आहे, याला फुलाची सेटिंग कशा पद्धतीने, वाढ थांबलेली आहे की नाही आहे. या ठिकाणी बघू शकता ब्रांचिंग ही खालपासून आहे, बुडापासून. सर थोडंसं क्लोज या. बघा या ठिकाणी हे जे झाडाची ब्रांचिंग आहे ही बघा खोडापासून आहे, इथून याला ब्रांचिंग नाही, इथं फुलांची संख्या आपण या ठिकाणी बघू शकतो, नवीन फुलांची संख्या. आणि आता सध्या माल सुद्धा हे बघा या ठिकाणी माल सुद्धा लागायला सुरुवात झालेली आहे. दाखवा सर इकडे पुढे, माल सुद्धा लागायला सुरुवात झालेली आहे. याला औषध सोडलेलं आहे, इकडच्या प्लॉटला औषध हे सोडलेलं आहे. पण इकडचा आपण बेड बघू शकतो या ठिकाणी. हे झाड बघा, याची ब्रांचिंग बघा, याला या ठिकाणी मिरची लागायला सुरुवात झाली आहे, याला इथे या ठिकाणी मिरची लागायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत तोडा तुटला असता पण वातावरण जर थोडीशी साथ दिली असती. या ठिकाणी आपण बघू शकतो ज्या प्लॉटला म्हणजे ज्या तासाला यांनी सोडलेलं नाही, हे बघा या ठिकाणी याची ब्रांचिंग फक्त शेंड्याला आहे, खालून याची ब्रांचिंग कुठेच नाही आहे, फक्त सगाट्यासारखं वाढ या ठिकाणी याची झालेली आहे. आणि हा फरक या तुम्ही लाईव्ह बघू शकता. त्याच्यानंतर एकदा त्यांनी एक आळवणी एक ड्रिचिंग केली, त्याचा फरक त्यांना दिसला. त्याच्यानंतर परत मग सर दुसरी आळवणी दिली की नाही याला?
हा, दिली दिली. मग दुसरी दिली.
पण तरी सुद्धा दुसरी दिली, तिसरी दिली, तरी सुद्धा आज प्लॉट तुमचा खालीवर खालीवर हे आहेच.
हा आहे ना, डेव्हलपमेंट कमीच आहे ना त्याची. हा.
म्हणजे सर्वात मोठा बेनिफिट जे काही औषधी तुम्हाला सुचवले गेले ते माझ्या अनुभवातून होते, तर त्या अनुभवाचा सुद्धा तुम्हाला फायदा झाला, खर्चामध्ये सुद्धा तुमची बचत झाली.
हा. हा हो. हा.
आणि आज जो काही प्लॉट डेव्हलपमेंट दिसतोय तुम्हाला याच्यामध्ये समाधानी आहे.
समाधानी.
म्हणजे आता इथून पुढे जे काही ट्रीटमेंट तुम्ही करणार आहात, बघा मला एक समजतं की जर तुमचा फायदा झाला मग ते खताने असो, औषधाने असो किंवा मार्गदर्शनाने असो, तरच तुम्ही माझ्यासोबत राहा.
बरोबर ना. हा.
आणि जर समजा तुमचा फायदा जर नाही झाला तर कोणता शेतकरी म्हणतो की बाबा मला कुठून बी घेणंच आहे, मग तुझ्याकडून घेणं काय, कृषी सेवा केंद्रामधून घेणं काय.
मग नाही थांबायला काय परवडत नाही सर. हा. बरोबर ना.
पण आता इथून पुढची जी ट्रीटमेंट घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे हा जो काही प्लॉट आपल्याला चांगला ठेवायचा आहे, तर मिशन समृद्धी अंतर्गतच करणार की काही वेगळं करणार?
तुमचेच घेऊ ना. हा, मिशन समृद्धी अंतर्गत करणार.
बरं बघा शेतकरी बांधवांनो, हा एक विश्वास आहे शेतकऱ्यांचा.
म्हणजे जो शेतकरी आलाय त्यांनी स्वतः प्रॅक्टिकल अनुभव बघितले, त्यावेळेस तो शेतकरी आपल्यासोबत आहे. आणि जर समजा माझ्या मार्गदर्शनाचा म्हणा किंवा जे काही खताऔषधी त्यांना सुचवले गेले त्या खताऔषधांचा जर त्यांना रिझल्ट नसता मिळाला तर आज ही शेतकरी आपल्यासमोर या ठिकाणी बोलू शकले नसते. म्हणून मिशन समृद्धी कधीही कोणाला फसवेगिरीचं काम नाही आहे. स्वतःचे जे काही अनुभव आलेले तेच आपण इतर शेतकऱ्यांना दाखवत असतो. मग या ठिकाणी ह्या प्लॉटमध्ये आपण बघू शकतो, पूर्ण प्लॉटवर एक जर नजर टाकली आपण तर सर किती टक्के झाडं खराब झाल्यासारखे वाटतात आता?
10% आहे तरी बी समजा.
10 ते 20% प्लॉट खराब आहे.
हो.
पण अशी काही कंडिशन आहे या गावामध्ये की अक्षरशः काही लोकांनी अक्षरशः पूर्ण प्लॉट सुद्धा उपटून टाकलेले शिमल्याचे किंवा मग बळीरामचे किंवा पिकाडोरचे. तर या ठिकाणी पिकाडोरला यांचा माल लागायला सुरुवात झालेली आहे. शिमला या ठिकाणी आहे, शिमला सुद्धा माल लागायला सुरुवात झाली. आता एक नवीन व्हरायटी लागवड केली परत याच्यामध्ये आपण कोणती सरी करिश्मा, तर ही करिश्मा सुद्धा या व्हरायटी आपण या ठिकाणी लागवड केलेली बघू शकतो.
करिश्मा, करिश्मा.
तर अशा पद्धतीने शेतकऱ्याचा परिपूर्ण फायदा या ठिकाणी मिशन समृद्धी अंतर्गत एकतर तो मार्गदर्शनाने म्हणा किंवा खताने म्हणा किंवा औषधाने म्हणा. सर मी तुम्हाला सुरुवातीला एक सांगितलं होतं की रासायनिक खतं जे आहे ते आपल्याला आता लिक्विडमधून उपलब्ध झालेले आहेत. तर तेव्हा विश्वास पटला होता की 50 किलोची बॅग 2 लिटरचे खतं,
नाही हाव ना सर, पटला ना, पटासारखं काय विषय त्याच्यात नाहीच आहे ना काय.
म्हणजे 50 किलोची बॅग खरंच खरं आज द्यायची गरज आहे का आपल्याला?
काही गरजच नाही ना सगळं आता एवढं बेजार व्हायचं काम नाही ना, याला ड्रीप न जातं म्हणल्यावर काही विषयच नाही.
जर आपल्याला सर्व ड्रिपने झाडाजवळ जाते, व्यवस्थित जाते आणि जे रिझल्ट आपल्याला 50 किलोचे भेटत असेल ते जर 2 लिटरचे भेटत असेल तर बरं सर खर्च कमी का जास्त आहे त्याचा?
हा, ते जर हा मग काय अडचण आहे? नाही कमी ना.
मग सगळा फायदा या ठिकाणी आपल्याला
1700 रुपये कुठं, 1300 1200 कुठं, आणि मग याचा फरक आहेच ना.
800 रुपये 850 रुपये समथिंग, म्हणजे याचा हा मोठा फरक आहे या ठिकाणी.
याच्यात दोन होत्या ना.
हां, तर त्याच्यामध्ये 2 आळवणे आपण करू शकतो.
नाही, बेजार व्हायचं काम नाही. बसल्या ठिकाणी ड्रीपने जात आहे.
पुन्हा बसल्या ठिकाणी ड्रिपने चाललंय आणि लिक्विड असल्यामुळे लवकर रिझल्ट भेटतो.
हा, आणि बसल्या ते मजुराचं काम नाही, लवकर भेटत.
म्हणजे ते दाणेदार टाकलं तर कधी ते जिरेल, कधी ते झाड अपटेक करेल आणि कधी ते मुळ्या काळ्या पडल्या तर तसंच खाली जाऊन जाईल, असाच प्रकार घडतो.
कधी होईल हा.
पण लिक्विडमध्ये लगेच झाडाजवळ जातात आणि 3-4 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट मिळतात.
लगेच. हा.
म्हणजे खर्च तिकडेही करणं होता, खर्च इकडेही करणं आहे. पण सर मार्गदर्शनाचा शेतकऱ्यांना फायदा होतो की फक्त औषधांचा?
हा, 100% होतो सर मार्गदर्शनाचा फायदा.
म्हणजे लोकांना खरंच मार्गदर्शनाची गरज आहे की औषधांची?
मार्गदर्शनाचीच गरज आहे.
योग्य मार्गदर्शन जर भेटलं शेतकऱ्यांचा खर्चही कमी होऊ शकतो आणि उत्पन्नही खूप चांगल्या पद्धतीनं निघू शकतं.
हा, उत्पन्न नाही ते.
तर अजून सुद्धा सर, अजून आपण आता पुढचे 2 आळवणे 2 फवारणी मी तुम्हाला सांगितलेले आहेत. पुढच्या अजून 2 फवारण्या 2 आळवण्यानंतर जो काही प्लॉट आपला डेव्हलप होईल त्याचा पण आपण एक नक्कीच व्हिडिओ बनवून इतर शेतकऱ्यांना देऊ. तर शेतकऱ्यांना यांचा रिझल्ट बघण्यासाठी आत्ताच लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण जेव्हा यांचा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल प्लॉट म्हणजे माल निघाल्यानंतरचा, तर त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.